एलपीजी सिलेंडरपासून पेन्शनपर्यंत नव्या वर्षात बदलणार नियम. अखेर मणिपूरच्या मुख्यमंत्र्यांना झाली उपरती, जनतेची मागितली माफी. पर्यटन हंगाम सुसाट सुरू झालाय, किनारपट्ट्यांच्या रस्त्यांवर कोंडी. चीनमध्ये बुलेट ट्रेन धावतीये चारशे पन्नास किलोमीटर प्रति तास. दिल्लीत मतदार नोंदणीसाठी आलेत पावणे पाच लाख अर्ज. चांगलं क्रिकेट खेळाल तर पी आरची गरजच नाही असं म्हणत धोनीने सुनावलंय. चित्रपट निर्माता दिग्दर्शक अनुराग कश्यपने आपण मुंबई सोडत असल्याचं जाहीर केलंय. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज एक जानेवारी, वार बुधवार. सर्व श्रोत्यांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा. पॉडकास्टची पहिली बातमी आहे, नव्या वर्षात अनेक नियमांमध्ये बदल होणार आहेत. आजपासून नवीन वर्ष सुरू होत आहे. त्यानुसार एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून देशभरात अनेक महत्त्वाच्या नियमात बदल होणार आहेत. उद्यापासून या बदलांचा थेट परिणाम मध्यम वर्गावर होणार आहे. एल पी जीच्या किमतींपासून जी एस टी प्रणाली असे हे बदल होणार आहेत. एक जानेवारीपासून घरगुती आणि व्यावसायिक अशा दोन्ही एल पी जी सिलेंडरच्या किमतीत बदल होण्याची शक्यता आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून व्यावसायिक एल पी जी सिलेंडरच्या किमतीत चढ उतार होत आहेत, तर चौदा किलोच्या घरगुती सिलेंडरच्या किमती स्थिर आहेत. याशिवाय ए टी एफच्या किमतीत बदल होऊ शकतो आणि याचा परिणाम जानेवारीतील विमान भाड्यावर होऊ शकतो. ई पी एफ ओशी संबंधित नियम एक जानेवारीपासूनच बदलत आहेत. नवीन नियमानुसार ई पी एफ ओ पेन्शनधारक देशभरातील कोणत्याही बँकेतून त्यांची पेन्शन काढू शकतात. यामुळे पेन्शन काढणं अधिक सोयीस्कर आणि सोपं होईल, कारण आता कोणत्याही अतिरिक्त पडताळणीची आवश्यकता नाही, ज्यामुळे पेन्शनधारकांसाठी प्रक्रिया सुलभ होईल. तसंच फीचर फोन वापरकर्त्यांसाठी U P I one two three pay व्यवहारांच्या मर्यादेत वाढ होणार आहे. U P I one two three pay basic फोनवर वापरता येतं. याच्या व्यवहारांची मर्यादा आता पाच हजार रुपयांवरून दहा हजार रुपयांपर्यंत वाढवली जाणार आहे. यानंतर फीचर फोनवर यू पी आयद्वारे मोठे व्यवहार करणं सोपं होईल. सेन्सेक्स आणि बँकांच्या एक्सपायरी तारखांमध्ये मोठे बदल लागू केले जातील. आतापर्यंत या निर्देशांकांची मुदत शुक्रवारपर्यंत होती, पण आता ती मंगळवारपर्यंत असणार आहे. तर निफ्टी फिफ्टीच्या मासिक कराराची मुदत गुरुवारी संपेल. कृषी क्षेत्राला चालना देण्यासाठी शेतकरी आता एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून कोणत्याही हमीशिवाय दोन लाख रुपयांपर्यंतच्या कर्जासाठी पात्र असतील. यापूर्वी ही मर्यादा एक पूर्णांक सहा लाख रुपये होती. ती वाढवल्याने शेतकऱ्यांना शेतीविषयक कामांसाठी पूर्वीपेक्षा जास्त पैसे मिळू शकतील, ज्यामुळे उत्पादकता आणि जीवनमान दोन्ही सुधारेल. जानेवारी दोन हजार पंचवीस पासून व्यवसायांना जी एस टी पोर्टलमध्ये प्रवेश करण्यासाठी मल्टी फॅक्टर ऑथेंटिकेशन स्वीकारणं आवश्यक आहे. सुरक्षिततेसाठी ओ टी पी सारख्या अतिरिक्त प्रमाणीकरण सत्यापनाची आवश्यकता आहे.
पॉडकास्टची दुसरी बातमी आहे मणिपूरमधील हिंसाचार प्रकरणी मुख्यमंत्री बिरेन सिंह यांनी जनतेची माफी मागितली आहे. देशातील ईशान्येकडील राज्य असलेलं मणिपूर गेल्या दीड वर्षांपासून जातीय हिंसाचाराने होरपळतंय. अजूनही ही आग शमलेली नाही, पण मुख्यमंत्री बिरेन सिंह या बिघडलेल्या कायदा सुव्यवस्थेची जबाबदारी घ्यायला तयार नव्हते. पण आता अखेर त्यांना उपरती झाली असून त्यांनी राज्यातील जनतेची माफी मागितली. वर्षाच्या शेवटच्या दिवशी अर्थात एकतीस डिसेंबरला मणिपूरचे मुख्यमंत्री एन बिरेन सिंह यांनी तीन मे दोन हजार तेवीस पासून राज्यात सुरू असलेल्या जातीय दंगलींबद्दल खेद व्यक्त केला, माफी देखील मागितली. या जातीय हिंसाचारात गेल्या दीड वर्षात दोनशे जणांचा मृत्यू आणि हजारो बेघर झाले आहेत. महिलांवरील अत्याचारांच्या देखील भीषण घटना इथे घडल्या आहेत. पत्रकारांशी बोलताना मुख्यमंत्री बिरेन सिंह म्हणाले, हे संपूर्ण वर्ष खूप दुर्दैवी होतं. मला खेद वाटतो आणि गेल्या तीन मे पासून आजपर्यंत जे काही घडतंय त्याबद्दल मी राज्यातील जनतेची दिलगिरी व्यक्त करतो. यामध्ये अनेक लोकांनी आपले प्रियजन गमावले, अनेकांनी घरं सोडली. मला खरंच या सर्वांची खंत वाटते. मी सर्व पीडितांची माफी मागू इच्छितो. परंतु आता गेल्या तीन चार महिन्यांपासून राज्यात शांततेच्या दिशेने झालेली प्रगती पाहिल्यानंतर मला आशा आहे की नवीन वर्षात राज्यात पुन्हा शांतता पूर्ववत होईल. मला राज्यातील सर्व समुदायांना आवाहन करायचंय की जे काही झालं ते झालं. आपण भूतकाळातील चुका माफ करून विसरल्या पाहिजेत. आपल्याला एक नवीन जीवन, शांत मणिपूर, समृद्ध मणिपूर राखायचंय. सर्व जाती जमातींनी सोबत एकत्र राहणं गरजेचं आहे, असंही मणिपूरचे मुख्यमंत्री बिरेन सिंह यांनी पत्रकारांशी बोलताना म्हटलंय. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे पर्यटन हंगामाची. सिंधुदुर्गच्या किनारपट्टीवर सध्या हजारो पर्यटक दाखल झालेत. गतवर्षीच्या तुलनेत यंदाचा पर्यटन हंगाम सुसाट आहे. यामुळे लाखोंची उलाढाल होतीये. जिल्ह्यातील शिरोडा, वेंगुर्ले, देवगड, मालवण हे महत्त्वाचे समुद्रकिनारे पर्यटकांनी फुलून गेलेत. मोठ्या प्रमाणात आलेल्या पर्यटकांमुळे शिरोडा, तारकर्ली, देवबागकडे जाणाऱ्या मार्गावरील वाहतूक कोंडी आहे. गुगल मॅपवरील चुकीच्या मार्गाचा त्रास पर्यटकांना बसल्याचं दिसून आलं. पर्यटन हंगामातील नाताळ सुट्टी आणि सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी देशभरातून मोठ्या प्रमाणात पर्यटक दाखल होणार असल्याने पर्यटकांच्या स्वागतासाठी तसंच त्यांना दर्जेदार सुविधा देण्यासाठी व्यावसायिकांनी जय्यत तयारी केली होती. पर्यटकांकडूनही किनारपट्टी भागातील रिसॉर्ट, अन्य निवास व्यवस्थेच्या ठिकाणी आगाऊ आरक्षण करण्यात आलं होतं.
पर्यटकांची जास्त पसंती ही किनारपट्टी भागात असल्याने किनारपट्टी भागातील रिसॉर्ट, अन्य निवास व्यवस्था फुल झालीत. परिणामी पर्यटकांना लगतच्या गावामधील निवास व्यवस्थेचा आधार घ्यावा लागत होता. आता मात्र शहरातील निवास व्यवस्थाही फुल झाली आहे. त्यामुळे व्यावसायिकांना चांगलं उत्पन्न मिळालं असून लाखो रुपयांची उलाढाल झाली आहे. सरत्या वर्षातील पर्यटन हंगामात इथे आलेल्या पर्यटकांना किमती मासळीचा आस्वाद लुटण्यासाठी जादा पैसे मोजावे लागत होते. सुरमई, पापलेट, बांगडा, सरंगा, कोळंबी यांसारख्या किमती मासळीचा आस्वाद लुटण्यासाठी पर्यटकांकडून मोठी मागणी आहे. गतवर्षीपेक्षा यावर्षी देश विदेशातून, राज्याच्या कानाकोपऱ्यातून मोठ्या प्रमाणात शैक्षणिक सहलींबरोबरच पर्यटक दाखल झालेत. यामुळे बाजारपेठेत मोठी आर्थिक उलाढाल झाली आहे. पॉडकास्टची चौथी बातमी आहे, चीनमध्ये बुलेट ट्रेनने चाचणीत चारशे पन्नास किलोमीटर प्रतितास अंतर कापलंय. चीनने अतिवेगवान बुलेट ट्रेनची चाचणी घेतली आहे. चाचणीवेळी या रेल्वे गाडीने चारशे पन्नास किलोमीटर प्रतितास इतका वेग गाठला होता. यामुळे बुलेट ट्रेन प्रकारातील ही सर्वात वेगवान रेल्वे ठरली असल्याचा दावा चीनच्या सरकारी मालकीच्या रेल्वे कंपनीने केलाय. सी आर फोर फिफ्टी असं या बुलेट ट्रेनचं तात्पुरतं नाव आहे. चाचणी दरम्यान वेग, इंधनाचा वापर, आवाज आणि ब्रेक लावल्यानंतर थांबण्यास लागणारा वेळ याची चाचणी घेण्यात आली. ही चाचणी यशस्वी झाल्याचा दावा कंपनीने केलाय. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे दिल्लीतील विधानसभा निवडणुकीची. दिल्ली विधानसभा निवडणुकीसाठी गेल्या महिनाभरात चार लाख पंच्याऐंशी हजार सहाशे चोवीस अर्जांची नोंदणी झाली आहे. तर मतदार याद्यांमधून नाव वगळण्यासाठी ब्याऐंशी हजार चारशे पन्नास अर्ज आलेत. भारतीय निवडणूक आयोगाच्या निर्देशांनुसार सर्व पात्र मतदारांचा समावेश व्हावा म्हणून दिल्लीच्या मतदार याद्या अद्ययावत करण्यात येत आहेत. त्यापूर्वी वीस ऑगस्ट ते अठरा ऑक्टोबर दरम्यान बूथस्तरीय अधिकाऱ्यांनी घरोघरी जाऊन पडताळणीची मोहीम राबवली होती. पण इतक्या मोठ्या प्रमाणावर अर्ज नोंदणी झाल्याने यंदा दिल्लीतील निवडणूक इंटरेस्टिंग होऊ शकते. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातली. माजी कर्णधार धोनीने इतर खेळाडूंना इशारा दिलाय. जगातील मोठमोठे खेळाडूही सोशल मीडियावर खूपच सक्रिय असतात, पण टीम इंडियाचा माजी कर्णधार एम एस धोनी मात्र सोशल मीडियावर फारसा सक्रिय नाही. याबाबत धोनीने आपली भूमिका मांडली आहे. चांगलं क्रिकेट खेळलं तर पी आरची गरज भासत नाही असं त्याने म्हटलंय. विशेष म्हणजे धोनी हा सोशल मीडियावर सर्वाधिक फॉलोअर्स असलेल्या भारतीय खेळाडूंपैकी एक आहे. त्याला इंस्टाग्रामवर एकोणपन्नास मिलियनहून अधिक फॉलोअर्स आहेत. पण असं असतानाही तो फारसा सोशल मीडियावर सक्रिय नाही. फार क्वचित तो एखादी पोस्ट सोशल मीडियावर करतो. पण गेल्या अनेक दिवसांपासून खेळाडूंची पी आर टीम असते अशी चर्चा होतीये. त्यातच धोनीने याबाबत केलेलं वक्तव्य चर्चेत आलंय.
पॉडकास्टची सातवी बातमी आहे मनोरंजन क्षेत्रातली. बॉलिवूडमधील आघाडीचा दिग्दर्शक अनुराग कश्यपने मुंबई सोडण्याचा निर्णय घेतलाय. नुकत्याच एका मुलाखतीत त्याने याबाबत जाहीर विधान केलंय. यामागचं कारणही त्याने उघड केलंय. इतकंच नाही तर बॉलिवूडच्या सद्यस्थितीबद्दल त्याने निराशा व्यक्त केली. अनुरागने हॉलिवूड रिपोर्टरशी बोलताना सांगितलं की आता बाहेर जाऊन प्रयोग करणं माझ्यासाठी अवघड आहे, कारण त्यासाठी खूप पैसा लागतो. निर्माते नफा आणि मार्जिनचा जास्त विचार करतात. सिनेमाचं शूटिंग करण्यापूर्वीच तो कसा विकायचा हे ठरवलं जातं. त्यामुळे सिनेमा निर्मितीचा आनंद टिकत नाही. म्हणून मला पुढच्या वर्षी मुंबई बाहेर जायचंय. मी दक्षिणेत जाणार आहे. मला जिथे काम करावं वाटेल तिकडे मी जाईन, नाहीतर मी म्हातारा होऊन मरेन. मी या इंडस्ट्रीमुळे खूप निराश झालोय आणि वैतागलोय. मी या मानसिकतेला आता कंटाळलोय, असंही त्याने म्हटलंय. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा. त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Amit Ujagare.